नमस्कार मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री नेहा पेंडसे भाग्यलक्ष्मी या झी मराठीवरील मालिकेमधून घराघरात पोहोचली. तिने आपल्या अभिनयाने आणि सौंदर्याने प्रेक्षकांना भुरळ घातली. नेहा पेंडसे ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. मात्र तिच्या व्यावसायिक आयुष्यासोबतच तिच्या वैयक्तिक आयुष्याची देखील प्रचंड चर्चा झाली. त्याचं कारण म्हणजे तिचा लग्नाचा निर्णय. नेहाने 2020 मध्ये उद्योगपती शार्दुल सिंग बायस यांच्याशी लग्न केलं. मात्र शार्दुलचं हे तिसरं लग्न होतं, त्यामुळे या लग्नातही जोरदार चर्चा झाली. आता पुन्हा एकदा नेहा सोशल मीडियावर चर्चेत आहे, कारण तिने तिच्या मुलींसोबतचे फोटो शेअर केले आहेत. नेहा गेली बऱ्याच काळ मराठी मालिका क्षेत्रापासून दूर आहे. नेहा नुकतीच आपल्या कुटुंबासोबत परदेशात फिरायला गेली होती. ती तिच्या पतीसोबत बालीमध्ये फिरायला गेली होती. तिने तिथले काही फोटो शेअर केले आहेत. तिचे हे फोटो चाहत्यांमध्ये व्हायरल होत आहे, कारण या फोटोमध्ये तिने तिच्या सावत्र मुलींचे फोटो देखील शेअर केले आहेत. या फोटोंची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. नेहा आणि शार्दुल यांना स्वतःची मुलं नाहीयेत. मात्र शार्दुलला मागच्या दोन लग्नांमधून दोन मुली आहेत. त्यांचं पहिलं लग्न उद्योजिका अनिता अग्रवाल हिच्याशी झालं. पहिल्या पत्नीपासून त्यांना एक मुलगी झाली, तिचं नाव रिया बायस. तर दुसऱ्या पत्नीपासून शार्दुलला दुसरी मुलगी आलिया बायस आहे. शार्दुलच्या दोन्ही मुली प्रसिद्धी झोतापासून दूर राहतात. त्या आपल्या खाजगी आयुष्याबद्दल फारशी माहिती शेअर करत नाहीये. मात्र याआधी नेहाने आपल्या सावत्र मुलींसोबत फोटो शेअर केले नाहीत, त्यामुळे सोशल मीडियावर वेगळीच चर्चा रंगली आहे. अचानक तिने हे फोटो का शेअर केलेत याबद्दल नेटकरी प्रश्न विचारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री नेहा पेंडसे यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.